ही गोष्ट आजपासून 12 वर्षांपूर्वी घडली होती, जेव्हा मी जॉबच्या कारणानिमित्त माझ्या जिजूंकडे गेलो होतो. तेव्हा मी जेमतेम 23 ते 24 वर्षांचा असेल. सुरेखा माझ्या आत्यांचीच मुलगी होती आणि माझ्यापेक्षा 6 वर्षांनी मोठी. ती दिसायला खूपच सुंदर होती. तिच्या लग्नाला 5 वर्ष होऊन गेली होती. मी आणि सुरेखा लहानपणापासून एकमेकांसोबत खूप मस्ती करत असायचो. जेव्हा मी आत्यांच्या घरी जात होतो तेव्हा तिला खूप आवडायचं आणि तीही माझ्या घरी सारखी सारखी येत असायची. जेव्हा आम्ही दोघे एकत्र असायचो तेव्हा आम्ही खूप मस्ती करत होतो आणि मला वाटतं आम्ही दोघे एकमेकांवर लहानपणापासून प्रेम करत होतो. मला तिच्यासोबत राहणं नेहमीच चांगलं वाटायचं. मी रात्रीचं झोपायलाही तिच्या रूममध्ये असायचो. एका रात्री जेव्हा सुरेखा माझ्या घरी आली होती तेव्हाची ही गोष्ट आहे. त्या रात्री मी आणि ती एकाच रूममध्ये झोपलो होतो. पण अचानक मला जाग आली तेव्हा मी पाहिलं की सुरेखा खूप गाढ झोपली होती आणि तिच्या चेहऱ्यावर घामही फुटला होता. तिची झोप मोड व्हावी असं मला अजिबात वाटत नव्हतं, त्यामुळे मी तिला उठवण्याचा प्रयत्नही केला नाही. सकाळी सकाळी माझे आई बाबा गुरुजींकडे गेले होते तेव्हा मी तिला एक प्रश्न विचारला, पण सुरेखाने त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं टाळलं. मी तिला प्रश्न विचारला होता की तुला रात्री चेहऱ्यावर घाम का फुटला होता? तुला कोणतं वाईट स्वप्न पडलं होतं का? पण सुरेखाला ते स्वप्न सांगायचं नव्हतं. पण सुरेखाने हसत ती गोष्ट टाळली. संध्याकाळची वेळ झाली तरी माझे आई बाबा अजून आले नव्हते. त्यांना यायला खूप उशीर होणार होता. मग सुरेखाने आमच्या दोघांसाठी जेवण बनवलं. आम्ही जेवण केलं आणि रात्री झोपण्यासाठी आमच्या रूममध्ये निघून गेलो. जेव्हा आम्ही रात्री दोघं एकाच रूममध्ये झोपलो होतो तेव्हा मला झोप येत नव्हती. मी सारखं सारखं या अंगावरून त्या अंगावरून होत होतो. पण नंतर माहीत नाही का मी सुरेखाकडे लक्ष दिलं तर परत एकदा तिच्या चेहऱ्यावर घाम फुटला होता. दुसऱ्या दिवशी तिला तिच्या घरी जायचं होतं. ती जाणार म्हटल्यावर मला खूप उदास झालं होतं, कारण ती जाऊच नये असं मला वाटत होतं आणि मला कळत नव्हतं की मला तिचा सहवास का हवा हवासा वाटत होता. ती माझ्यासोबतच राहावी असं मला वाटत होतं. पण सुरेखा जेव्हा जात होती तेव्हा मी तिचा हात पकडला आणि तिच्या रात्रीच्या घाबरलेल्या चेहऱ्याचं कारण विचारलं तर तिने तेव्हाही ते कारण सांगण्यास नकार दिला आणि जाता जाता माझ्या मिठीत येऊन मला म्हणाली, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, असं बोलून ती निघून गेली. आता तर सुरेखा गेल्यानंतर माझं जीवन वाळवंटासारखं झालं होतं. मी प्रत्येक वेळेस तिच्याच विचारात राहत होतो. मला राहून राहून तिचा घाबरलेला चेहराच आठवत होता. मला त्या चेहऱ्यामागचं कारण जाणून घ्यायचं होतं. एक दिवस उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मला माझ्या आत्याच्या घरी जाण्याचा चान्स मिळाला होता. मग मी तो चान्स न गमावता त्याच्या घरी गेलो, कारण मला सुरेखाला कधी एकदा भेटतोय असं झालं होतं. आणि मी जातानाही ठरवूनच गेलो होतो की काहीही झालं तरी मला त्या घाबरलेल्या चेहऱ्यामागचं कारण जाणून घ्यायचं होतं. मी सुरेखाला फोनवरही सांगितलं होतं की मी जेव्हा येईल तेव्हा मला त्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. तर सुरेखा म्हणाली, काहीतरी वेड्यासारखं बोलू नकोस. मी माझ्या आत्याच्या घरी पोहोचलो. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे गरम खूप होत होतं. एक दिवस सगळे झोपले होते आणि मी आणि सुरेखा टेरेसवरच्या रूममध्ये होतो. आमच्या रूममध्ये कूलर लावला होता.
गरम खूप होत होतं आणि कूलरमध्ये आमच्या दोघांचा आवाज कोणालाही ऐकू जात नव्हता, कारण कूलरचा आवाज खूप होता. सुरेखा आणि मी बुद्धिबळाचा गेम खेळत होतो. मग मी तिला म्हणालो, जर मी या बुद्धिबळाच्या गेममध्ये जिंकलो तर तू मला काय देशील? तर सुरेखा म्हणाली, तू मागशील ते देईन. मग मी तिला म्हणालो, ठीक आहे. पण माझं बॅडलक होतं की सुरेखाला बुद्धिबळ माझ्यापेक्षा खूप चांगलं येत होतं, त्यामुळे बुद्धिबळाच्या या गेममध्ये मी हरलो. मला आता वाटू लागलं की हा एक चान्स होता की सुरेखा मला माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार होती, पण मला आता वाटू लागलं होतं की हा चान्स मी गमावला आहे. पण तरीही मी तिला म्हणालो, तुला माहीत नाही त्या दिवसापासून मला तुझी किती आठवण येते. माझं अभ्यासातही लक्ष लागत नव्हतं. मग सुरेखा विचार करू लागली आणि थोड्या वेळानंतर मला म्हणाली, असं का होत आहे तुला? तर मी तिला म्हणालो, तू मला त्या प्रश्नाचं अजूनपर्यंत उत्तर दिलं नाहीस. मग ती मला म्हणाली, मी सांगेन, पण तू कोणाला बोलणार तर नाहीस ना? तेव्हा मी सुरेखाला म्हणालो, तुझी शपथ, मी कोणाला काहीच सांगणार नाही. मग तिने दरवाजा बंद केला आणि आतून कडी लावली आणि मला तिने त्या प्रश्नाचं उत्तर दिलं. ती म्हणाली, हे बघ सुरेश, मला तू खूप आवडतोस, पण तू माझ्यापेक्षा वयाने 5 वर्षांनी लहान आहेस, त्यामुळे तुझं आणि माझं लग्न होऊ शकत नाही आणि माझ्या घरातल्यांनी माझ्यासाठी एक मुलगा पाहिला आहे. मी तुझ्यावर खूप प्रेम करत असले तरीही तू माझा होऊ शकत नाहीस आणि याबद्दलच मला तुझी स्वप्न पडत असतात. त्यामुळे मला खूप घाबरल्यासारखं होतं आणि त्यामुळेच मी ही गोष्ट तुला सांगत नव्हते. पण आता माझाही नाईलाज आहे, मला हे लग्न करावंच लागणार आहे. तू तुझी काळजी घे, मी जरी दुसऱ्या कोणाची झाली तरी तुझ्यावरच प्रेम करेल, असं म्हणून ती तिथून निघून गेली. ती खूप रडत होती आणि मलाही हे सगळं ऐकून आश्चर्याचा धक्का बसला होता. पण मीही काही करू शकत नव्हतो, कारण मी खूप लहान होतो. आता तर सुरेखाचं लग्नही झालं आहे आणि तिला एक मुलगी सुद्धा आहे. आता माझं शिक्षण पूर्ण झालं आहे आणि मी जॉबसाठी सुरेखाच्याच घरी गेलो आहे. तिथे गेल्यानंतर एक दिवस सुरेखा माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली, कारण तिला मागचे दिवस आठवू लागले होते आणि मलाही सगळे मागचे दिवस आठवत होते. मलाही सुरेखावर आता खूप प्रेम येऊ लागलं होतं. मग मी तिला म्हणालो, आपल्यामध्ये प्रेम हे नक्कीच होतं, पण आपण लग्न करू शकत नव्हतो, कारण आपल्या वयामध्ये खूप अंतर आहे. तेव्हा माझं बोलणं थांबवत सुरेखा मला म्हणाली, त्यावेळी मी निर्णय घ्यायला चुकले. मला आता माझी चूक लक्षात आली आहे की ज्याचं आपल्यावर प्रेम असतं फक्त आणि फक्त तोच आपल्याला सुखी आणि समाधानी ठेवू शकतो. आणि माझ्या खांद्यावर डोकं ठेवून खूप रडू लागली. तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की सुरेखा तिच्या वैवाहिक जीवनामध्ये सुखी नाही, पण आता वेळ निघून गेली होती. मी देखील तिच्यासाठी काहीच करू शकत नव्हतो.